नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की एका पेशंटचं ओवम पिकअप 6 दिवसापूर्वी झालंय आणि आज तिची बाळं बनून तयार आहेत आणि आम्ही फ्रीझिंग करणार आहोत. तर बाळांच्या ग्रेड किंवा क्वालिटीवरनं अपेक्षित यश येईल का नाही हे सांगता येईल का? तर ह्याचं उत्तर फार महत्वाचं आहे आणि हे व्यवस्थित समजावून सांगायचा मी प्रयत्न करते. आता ज्या वेळेला आम्ही ओव्हम पिकअपमध्ये स्त्री बीज आणि पुरुष बीज म्हणजे स्पर्म्स किंवा शुक्राणू घेऊन आपण कृत्रिमरित्या इक्सी पद्धतीने बाळ बनवतो, तर 5 ते 6 दिवसांनी ही जी तयार झालेले गर्भ आहे ते पूर्णपणे व्यवस्थित डेव्हलप होतात ब्लास्टोसिस्ट ह्या दशेपर्यंत. आता जे ब्लास्टोसिस्ट असतात ते 12 ग्रेड्सचे असतात, पण थोडक्यात सांगायचं आणि सोप्या शब्दात सांगायचं तर हे जे ग्रेड्स आहेत हे उत्तम दर्जाचे ब्लास्टोसिस्ट, मध्यम आणि not so good किंवा खराब दर्जाचे ब्लास्टोसिस्ट असे असतात. आता जे उत्तम दर्जाचे ब्लास्टोसिस्ट आहेत, जसं की 5A, 5AB, 4A, 4AB, ह्यामध्ये बाळाभोवतीचं आवरण ज्याला आम्ही ट्रोफो एक्टोडर्म म्हणतो आणि आतल्या पेशी ज्याला आपण इनर सेल मास म्हणतो, हे उत्तम डेव्हलप झालेलं असतं. त्यामुळे टॉप क्वालिटी एम्ब्रिओज जर फ्रीज करून आईच्या गर्भकोशात प्रत्यारोपण केले तर त्यांचा अपेक्षित यश हे साधारण 65% पर्यंत येऊ शकतं. जर मध्यम क्वालिटीचे एम्ब्रिओज फ्रीज केले तर 40% सक्सेस रेट येईल आणि खराब क्वालिटीचे तर शक्यतोवर फ्रीज करूच नाहीये. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तुमचं ग्रेड काय आहे फ्रीजिंगच्या दिवशी हे ठरवतं की तुम्ही गरोदर व्हाल का नाही. त्यामुळे फ्रीजिंगच्या वेळेला शक्यतोवर एम्ब्रिओलॉजी टीम किंवा टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञ हे पेशंटला बसवून व्यवस्थितशीर ग्रेड्स एक्सप्लेन करून एक हेल्दी डिस्कशन नंतरच आपण फ्रीजिंग जनरली ॲडव्हाइस करतो. Thank you.